सिनेअभिनेते बलराज माने यांनी कुमठे फाटी येथील हॉटेल सृष्टीराज येथे घेतला जेवणाचा आस्वाद. तासगाव सांगली रोडवरील हॉटेल सृष्टीराज येथे आज सिने अभिनेते बलराज माने यांनी भेट दिली व घेतला जेवणाचा आस्वाद. कलर्स मराठीवरील बाळूमामाच्या नावानं चांगभलं या मालिकेतील स्टार सिने अभिनेते बलराज माने यांचे आज सांगली जिल्ह्यामध्ये बरेचसे कार्यक्रम होते. यामुळे सांगलीहून तासगावच्या दिशेने जात असताना कुमठे फाटी येथील हॉटेल सृष्टीराज येथे भेट देऊन खाऊ शौकीनांना एक आश्चर्याचा धक्का दिला. तसेच हॉटेल मालक व कर्मचारी यांच्याकडून हॉटेलमधील फेवरेट डिशेसबद्दल माहिती करून घेतली. यावेळी कुमठे फाटी परिसरातील खाऊ शौकीनांनी एकच गर्दी केली व सेल्फी फोटो काढण्यात मग्न झाले. तसेच सिने अभिनेते बलराज माने यांच्या समवेत गप्पागोष्टी केल्या. तर हॉटेल गार्डनमध्ये खेळत असलेल्या कुमारी सृष्टी चव्हाण या चिमुकलीस जवळ घेत डान्स व अभिनय याबद्दल तिच्याशी संवाद साधला. यावेळी कुमठे गावचे माजी पहिले लोकनियुक्त सरपंच महेशदादा पाटील, विद्यमान उपसरपंच वसंतअण्णा पाटील, सोसायटी संचालक संजय एडके, हॉटेल सृष्टीराजचे मालक निवास उर्फ राजू चव्हाण यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच चुलीवरच्या जेवणाचा आस्वाद घेण्यात आला. महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी आबासाहेब चव्हाण, कुमठी फाटा.
नमस्कार, अ, मी सिने अभिनेता बलराज माने, म्हणजेच जय जय स्वामी समर्थ या मालिकेतील नरसप्पा आणि बाळूमामाच्या नावानं चांगभलं या मालिकेतील पाटील आणि सावकार. अ, तुम्ही खूप साऱ्या मालिकेतून मला पाहिलंच असेल आणि मी तुम्हाला काल बोललो होतो की मी येतोय भेट देण्यासाठी सृष्टीराज हॉटेल सृष्टीराज, कुमठे फाटा, मेन रोड, सांगली तासगाव. तर हॉटेलचे मालक राजू चव्हाण यांचं हे हॉटेल आहे आणि खूप दिवसापासून मी नाव ऐकून होतो की सृष्टीराज इथे खूप छान असं जेवण मिळतं, शाकाहारी मांसाहारी. आज खरंच जेवणाचा स्वाद घेण्यासाठी मी इथं आलेलो आहे आणि अप्रतिम असं जेवण आहे. आता माझ्यासमोर ते जेवण वाढलेलं आहे आणि कधी एकदा तर जेवणाला सुरुवात करू असं होत आहे, कारण टेस्ट अशी आहे की म्हणतात ना की पैसे दिल्यानंतर सर्व मिळतं, पण असं नाही, पैसे दिल्यानंतर चवही मिळावी आणि जेवणही चांगले मिळावं. आणि इथलं वातावरण खरंच खूप छान आहे, सर्व्हिस चांगली आहे, मालक खूप दिलदार आहेत आणि आल्यानंतरच त्यांचा स्वभाव कळाला आणि एक, एक मैत्री झाली. हे आमचे सरपंच आहेत सर आणि इथं खूप सारे मंडळी उपसरपंच वगैरे, आमचे डॉक्टर गणेश पाटील सर आहेत, संजय गिदे सर आहेत. आज खरंच हॉटेलला भेट दिल्यानंतर खूप बरं वाटलं, मस्त वाटलं आणि आपण सर्वांनी एकदा नक्की भेट द्या हॉटेल सृष्टीराज, येथे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.